नमस्कार आणि स्वागत आहे तुमच्या आवडत्या मराठी चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत 12 राशींचा आजचं सविस्तर भविष्य, प्रेम, करिअर, आरोग्य आणि आर्थिक बाजू या सर्वांवर आधारित. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमची रास नक्की ऐका. 24 जुलै 2025 आजचे मराठी राशी भविष्य. मेष एरीज, आजचा दिवस ऊर्जेने भरलेला असेल. नवे निर्णय यश देतील, जोखीम टाळा. वृषभ टॉरस, कौटुंबिक आनंद वाढेल. पैशाच्या बाबतीत संयम ठेवा, आरोग्याकडे दुर्लक्ष नको. मिथुन जेमिनाय, कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या येतील, संवादात स्पष्टता ठेवा. कर्क कॅन्सर, मनशांती मिळेल, घरगुती कामे सुरळीत पार पडतील, जुने मित्र भेटू शकतात. सिंह लिओ, आत्मविश्वासाने निर्णय घ्या, नवीन यशाच्या दिशेने वाटचाल, सतर्क रहा. कन्या विर्गो, आज आपल्या कार्यकुशलतेचं कौतुक होईल, पण भावनांवर ताबा ठेवा. तूळ लिब्रा, व्यवसायात नवे मार्ग खुलतील, जोडीदारासोबत मतभेद होऊ शकतात. वृश्चिक स्कॉर्पिओ, प्रयत्नात सातत्य ठेवा, आर्थिक फायदा संभवतो, घरात शुभ कार्याची चर्चा. धनु सॅजिटेरियस, नवे विचार मनात येतील, जुनी कामं पूर्ण होतील, प्रकृतीकडे लक्ष द्या. मकर कॅप्रिकॉन, नोकरीत प्रगतीची शक्यता, वरिष्ठांचा विश्वास मिळेल, संयम ठेवा. कुंभ ॲक्वेरियस, सहकार्यांची साथ लाभेल, आर्थिकदृष्ट्या अनुकूल दिवस, तणाव टाळा. मीन पिसेस, प्रेमात आनंद मिळेल, खर्चाची वाढ होईल, मानसिक समाधान मिळेल. हे होतं आजचं संपूर्ण मराठी राशी भविष्य. तुमची रास आणि आजचे अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन दिवसाच्या नवीन राशी भविष्यासह.